मित्र हो नमस्कार. आज अठरा जून दोन हजार चोवीस. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थातच जीवसृष्टीचं रक्षण या दैनंदिन आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरणविषयक सामाजिक संदेशासह सायकल सफर करत असताना आज एक ग्रेट भेट या ठिकाणी होतीये. अर्थातच या सायकलिंग क्षेत्रातील आणि एकूणातच आरोग्यम धनसंपदा, हेल्थ is wealth या संकल्पनेसह आपलं जीवन व्यतीत करणारे आणि वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित असणारे या ठिकाणी एक दाम्पत्य जे सायकल आणि पर्यावरण प्रेमी आहेत, आरोग्यप्रेमी आहेत, असं दाम्पत्य इस्लामपूरहून सध्या सायकल करीत ते तासगाव आणि त्यानंतर पुढचा त्यांचा रूट कदाचित मोठा रूट असू शकतो. असं एक दाम्पत्य आदरणीय डॉक्टर राम कुलकर्णी आणि माधुरी कुलकर्णी यांची पलूस या ठिकाणी एक ग्रेट भेट होते. आज खरंच एक पर्वणीचा क्षण आणि असे त्यांची सुंदर अशी सायकलिंग चालू आहे आणि या सायकलिंगच्या माध्यमातून ते आरोग्याविषयी आणि त्याचबरोबर एकूणातच जे आपले आवड आहे, छंद आहे ते जोपासत आहेत आणि याच गोष्टीचं संवाद साधण्यासाठी मी डॉक्टरांच्याकडे जातोय. त्यांना या आरोग्याविषयी आणि एकूणातच सायकलिंग क्षेत्र असो किंवा येणाऱ्या संस्कारक्षम पिढीसाठी त्यांचा काय संदेश आहे हे जाणून घ्यायला मला नक्कीच आवडेल. मी डॉक्टरांच्याकडे जातोय. डॉक्टर नमस्कार. तुम्हाला या तुमच्या एकूण छंदाविषयी आणि एकूणच सायकलिंगविषयी आणि एकूण येणाऱ्या संस्कारक्षम पिढीसाठी तुम्हाला काय संदेश द्यावा वाटतोय?
नमस्कार, राम कुलकर्णी. मी एक एम बी बी एस सर्जन गायनाकोलॉजिस्ट म्हणून इस्लामपुरात काम करतो. वारणा हॉस्पिटल नावाचं माझं हॉस्पिटल आहे. माझ्याबरोबर माझी पत्नी डॉक्टर माधुरी कुलकर्णी यांचा आज वाढदिवस आहे.
अरे बापरे मॅडम, खूप खूप वाढदिवसात हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आज शंभर टक्के तुम्ही फिफ्टी हंड्रेड कराल अशी अपेक्षा आहे. तुम्हाला खूप छान असं निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि असंच सानिध्य सर्वांना, आम्हासारख्या सर्वांना तुमचं लाभत राहू. या तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर त्यांचा दरवर्षी संकल्प असतो की आपलं जेवढं वय झालेलं आहे किंवा आपण जेवढं वय पूर्ण केलेलं आहे तेवढं तेवढं किलोमीटर सायकलिंग करायचं. त्यामुळे आज आम्ही बाहेर पडलो आहे. साधारणपणे अठ्ठावन्न एकोणसाठ किलोमीटर सायकलिंग करू. सायकलिंग का करावं? तर सायकलिंग आपण निसर्गाच्या सानिध्यात जातो, सकाळी लवकर उठतो, आपल्याला लवकर उठायची सवय सवय लागते. दुसरी गोष्ट, आपला दिवस खूप मोठा होतो. म्हणजे सकाळी लवकर उठलं की आपल्याला सायकलिंग करून घरी गेल्यानंतर सुद्धा आपल्याला काम करण्यासाठी भरपूर वेळ असतो. सध्याच्या जगात बघितलं तर अन्नाचं खूप संपूर्ण प्रचंड विस्फोट झालेला आहे. म्हणजे नुसते फोन केला की तुम्हाला झोमॅटोवरून काहीही मागवता येतं. खाण्याचा खूप विस्फोट झालेला आहे. त्यामुळं अगदी लहान वयातसुद्धा चाइल्डहूड ओबेसिटी म्हणजे लहानपणीच मुलाचं पोट सुटणे, लहानपणी त्या मुलाला काहीतरी डायबिटीससारखे आजार होणे. वयाच्या चाळीस पंचेचाळीस वर्षी आम्ही बघतो ना की लोकांना डायबिटीज, ब्लड प्रेशर असतं. माझं वय आता बासष्ट वर्ष आहे. मला कुठल्याही आजाराचा लवलेशसुद्धा नाही माझ्या शरीरात.
अरे वा,
हे कशासाठी, कशामुळं? तर मी सायकलिंग करतो, रनिंग करतो. साधारणपणे आठवड्याला साठ पासष्ट किलोमीटर रनिंग करतो. आणि या रनिंगमुळं मी ठरवलं आहे की हेल्थ is first. प्राधान्य कशाला द्यायचं? पैसा मिळवायला द्यायचं की आरोग्यासाठी द्यायचं? म्हणजे आपण बघतो समाजात की लोक पैसे मिळवतात आणि ते पैसे खर्च करतात आरोग्य चांगलं राहण्यासाठी. म्हणजे काय करतात, डॉक्टरला पैसे देतात.
<laughs>
म्हणजे पैसे मिळवायचे कोणासाठी? डॉक्टरसाठी. तर हे पूर्ण बद बदलायला पाहिजे. लोकांच्यात अवेअरनेस यायला पाहिजे की आपलं तब्येत चांगली तर सगळं जग चांगलं, सिर सलामत तो पगडी पचास.
अरे वा,
तर या येणाऱ्या काळात असं म्हणतात की भारत हा जगात एक नंबरचा देश होईल की ज्याच्यामध्ये डायबिटीजचे रुग्ण जास्ती असतील, ब्लड प्रेशरचे रुग्ण जास्ती असतील.
अरे वा,
म्हणजे अमेरिका आणि भारताची तुलना केली तर ओबेसिटी अमेरिकेत जास्ती आहे, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोक ओबेस आहेत. पण भारतात ओबेसिटी कमी असून सुद्धा एशियनमध्ये डायबिटीजचं प्रमाण जास्ती आहे. आणि हा जर आजार तुम्हाला पळवायचा असेल तर व्यायामाला पर्याय नाही. धन्यवाद.
खूप छान अशी वैद्यकीय क्षेत्रातून डॉक्टरांनी आपल्याला माहिती दिलेली आहे आणि याच गोष्टीची आपण माहिती घेऊन आपलं आरोग्य आपण जपलं पाहिजे, कारण आरोग्यम धनसंपदा हे जे काही संकल्पना आहे ती निश्चितच सार्थ आहे. म्हणून आपण आरोग्याविषयी काळजी घेऊया. मी एकच मिनटं, कारण आज जे औचित्य आहे ते खरं तर मॅडमच्या आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आहे. त्यांचा संकल्पही खूप छान आहे. असंच आपण छंद जोपासले तर नक्कीच आपण आपल्या छंदासोबत आपलं आरोग्य नक्कीच चांगलं ठेवू शकतो. मॅडम, तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या बद्दल खूप खूप पुन्हा एक वेळ खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही पण आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक संदेश आमच्यासाठी.
धन्यवाद. अ, विद्यार्थी मित्र हो आणि सगळे सायकल प्रेमी मित्र हो, अ, सायकल ही आपल्या विद्यार्थी जीवनापासून आपण कधी ना कधी चालवलेली असते बहुतेक सगळ्यांनी आणि ती सायकल चालवताना आपल्या मनात पण त्या आठवणींचं छान चक्र चालू होतं. अ, जास्तीत जास्त पळताना कमी निसर्ग एक्सप्लोअर होतो, पण सायकलिंगनी जास्त निसर्ग एक्सप्लोअर होतो. पक्षी, झाडं, फुलं, बदलणारं सृष्टीचक्र, अ, ह्यातून एक मोठा आनंद मिळतो आणि अ, तुम्ही पण हा सगळ्यांनी आनंद घ्या. ज्यांना सायकल येत नाही ना, त्यांनी पण वाईट वाटून घेऊ नका. दोन्हीकडे पाय टेकणारी सायकल चालवून बघायची, हळूहळू येते. काही असं वय नाही की. आणि सायकलिंगनी तुमच्या आता या विशेषतः या वयामध्ये हाडं चांगली राहतात.
त्यासाठी करावं, नाही तर आपण घसरून पडलो, फ्रॅक्चर झालं आणि मग परत आयुष्याचा सूर बदलतो आपला. त्यामुळे आनंदी रहा, सायकलिंग करा, फिट रहा.
खूप छान, खूप छान संदेश या दाम्पत्याच्याकडून आपल्याला मिळालेला आहे.
धन्यवाद.
त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी पलूस सायकलिस्ट क्लब आणि मी Himmatrao Malame sir पलूस यांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. असंच आपण सायकलिंग करत राहूया आणि येणाऱ्या संस्कारक्षम पिढीसाठी छान छान गोष्टी देत राहूया.
मलमे सरांची मलमे सरांची भेट म्हणजे आमच्यासाठी एक एनर्जी स्टेशन होतं.
सहभागी व्हा.
चहा बरोबर.
Thank you.
धन्यवाद.
सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. Thank you, धन्यवाद.
नमस्कार.